नमस्ते सर्वांना.
नमस्ते.
नमस्ते.
अरे वा, एकत्र आज एवढं कॉर्डिनेशन.
आज एक साथ. <chuckles>
तर तर
नमस्ते.
नमस्ते. <laughs>
तर आता ऑलमोस्ट निर्णय झालेला आहे की फ्लॅट, हां,
<laughs> तू आमच्याकडे कॅमेरा मार ना थोडा.
हो ना.
हा.
तर आता ऑलमोस्ट निर्णय झालेला आहे की कुठे फ्लॅट घ्यायचा, कुठे घ्यायचा आहे?
नवीन मुंबई.
नाही, अरे तू तर तिकडे होती ना पळत, असं काय झालं
नवी मुंबई. <laughs>
ते तू पलाव
आज?
आम्ही सोडून दिला.
पलाव मध्ये होती ना तू?
आम्ही पळायचं सोडून दिलाय.
तर तुम्हाला एक सांगतो, जर मॅप बघायला गेलं, जर आम्ही विक्रोलीला जिकडे राहतोय ना, तर त्याच्यावरती येतो ठाणे आणि त्याच्यावरती येतो सर्व कल्याण, डोंबिवली हे सर्व, आणि खाली येतो चेंबूर आणि त्याच्या खाली तर ताई राहते ती वरली.
<chuckles>
आणि जर आपण नवी मुंबई साईड बघितलं तर हे डा- इकडेच येतो बरोबर ह्या साईडला. जर विक्रोली इकडे तर चेंबूर इकडे, चेंबूरपासून जो रस्ता जातो तो वाशीला जातो, मानखुर्दमध्ये सर्व नवी मुंबई एरिया झालं. तर मला एक विचारायचं तुम्हाला सर्वांना, कमेंट्स असं नाही की आम्ही तिकडचं वरचं प्लॅन ड्रॉप केलेला आहे. सर्व टॉप प्रोजेक्ट्स जे तुमच्या कमेंट थ्रू मला माहिती पडलेत त्याचे सर्व डिटेल्स मी काढलेले आहेत आणि काढणारसुद्धा आहे आणि त्याच्याबद्दल पण विचार करणार आहे. कोणताही आम्ही ड्रॉप नाही घेतलेला आहे. पण बघता बघता कमेंट बघता बघता एक असं बघित अशी कमेंट दोन तीन कमेंट बघितली मी, दोन तीन का पाच सहा कमेंट बघितली की तुम्ही ह्या साईडला पण का नाही ट्राय करत आहे, ह्या साईडला पण का शोधत नाही. तर या व्हिडिओ थ्रू हां हां तर या व्हिडिओ थ्रू आम्ही तुम्हाला एक रिक्वेस्ट करतोय परत की जर तुम्ही कोणी कोणी पण आपले सबस्क्रायबर्स, आपले फॅमिली मेंबर जर नवी मुंबईला राहताय आणि नवी मुंबईला असे कन्स्ट्रक्शन्स आहेत जे आमच्यासाठी सुटेबल आहे आमच्या रिक्वायरमेंट्स थ्रू, तर तुम्ही आम्हाला हेल्प करा.
आणि ते आमच्या लक्षातच नव्हतं या साईडचं.
कोणते कन्स्ट्रक्शन्स आहेत, कुठे आहेत आणि जर रेंटही सुद्धा तुम्हाला माहिती असेल तर तेही आम्हाला सांगितलं तर बरं होईल.
हं.
तर हा हे विचार म्हणजे हेच विचारायचं होतं मेन आम्हाला या व्हिडिओ थ्रू की नवी मुंबईमध्ये राह रा आता इकडे कल्याण डोंबिवली ठाण्यामध्ये राहणारे आपले एवढे सबस्क्रायबर, तर नवी मुंबईला सुद्धा आहेत ना, तर तिकडे राहणाऱ्यांनी आम्हाला जरा हेल्प करा की तिकडे टॉप प्रोजेक्ट्स कोणते आहेत, चांगले प्रोजेक्ट्स कोणते आहेत, किंवा मम्मीसाठी जे तुम्हाला माहिती आहे तर ते तिकडेच का, तिकडे पण काय बेनिफिट आहे माहिती का, तिकडून मम्मीचं हॉस्पिटलला येणं हे जवळ पडेल, खूप जवळ पडेल.
हं, खूप जवळ पडेल.
हा पण एक म्हणजे बोलतात ना तो पण प्लस पॉईंट आहे त्या एरियाचा.
प्लस पॉइंट आहे.
असं नाही की आम्ही वेस्टर्नला शोधत नाही आहे किंवा सेंट्रलला शोधत नाही आहे. वेस्टर्न आणि सेंट्रलला कॉस्ट खूप जास्त आहे.
हो.
जर तिकडे मग तिकडे सुद्धा कुठे बजेटमध्ये जर असेल रेंट्समध्ये तरी तुम्ही आम्हाला सांगू शकता. असं आम्ही हे नाही की इकडे म्हणजे तिकडे दोन का शोधतोय, कारण तिकडे रेंट कमी आहेत, बरोबर ना. सेंट्रल आणि हा वेस्टर्नमध्ये रेंट खूप जास्त आहे, पण तिकडे पण अशा सोसायटीज असतील जे मम्मीसाठी चांगले आहेत, आपल्या सर्वांसाठी चांगले आहेत की आपल्या तिकडे.
हां.
चला अजून एक आयडिया पण देतो तुम्हाला, सम ह्या निमित्ताने आपले ब्लॉगसुद्धा होतील. असे पण जर तुम्हाला एरियाज माहिती जिकडे चांगले चांगले आहेत, जे ट्रान्सपोर्ट चांगला आहे, तुम्ही तुमचे सर्व कमेंट्स मी बघितले, सर्व ईमेलसुद्धा बघितले, पण एवढे सर्व कमेंट्स आणि ईमेल्स आलेत ना की त्याला रिप्लाय देत बसलो ना की खूप वेळ जात होता माझा. तर सॉरी मी रिप्लाय नाही देऊ शकत आहे, पण तुमचे सर्व कमेंट्स वाचले, सर्व मेल्स सर्व मेल्स वाचले आणि आम्ही खूप डिस्कस करतो इकडे.
मेल्स सुद्धा वाचलेत.
जसं ह्या व्हिडिओ थ्रू डिस्कस करतो ना, असं खूप डिस्कशन झालं. परत एक रिक्वेस्ट होती, तुम्ही एक्झॅक्ट एकदम वरची एरिया नाही, जे ठाणे साईड, डोंबिवली, कल्याण, जे सर्व डिटेल्स मला मिळाले, कुठे कुठे काय काय फ्लॅट्स आहेत आणि कुठे कुठे चांगली सोसायटीज आहेत, हे मिळालं. आता फक्त मला हे एक आहे की नवी मुंबई साईडमध्ये तुम्ही जर राहणारे असाल तर तिकडे कोणते चांगले चांगले सोसायटीज आहेत, चांगले फ्लॅट्स आहेत तिकडे आणि त्यांचे रेंज काय असेल तेही आम्हाला सांगा. आम्ही ऑनलाईन जे ॲप ॲप्स असतात ज्याच्यात आपल्या रेंटवर आपले शोधू शकतो त्याच्यावरही शोधतो आहे.
हम्म.
एजंट थ्रू पण आम्ही कॉन्टॅक्ट करतो आहे. तर सर्व पॉसिबल वे आम्ही ट्राय करतो आहे. आपल्याकडे एवढा वे ऑफ मोड आहे जर तुमच्या सर्वांशी बोलायचं तर, म्हणून आम्ही या व्हिडिओ थ्रू पण तुमची म्हणजे अशी हेल्प मागतोय. अशी हेल्प करा की तिकडे सुद्धा आहे का. एक सेंट्रल लाईनचं सुद्धा आलं होतं, चेंबूर नियर पण आलं होतं, पण ते रेंट थोडे जास्त होते. खूप क्रॉस म्हणजे बोलतात ना एक लिमिटच्या बाहेर रेंट्स असतात तिकडे. असे पण रेंट जर कंट्रोलमध्ये असेल तर घ्यायला काय वाटणार नाही. <clears throat> आणि सोसायटी पण जरा चांगली पाहिजे, हवेशीर पाहिजे. तुमच्या कमेंट्स थ्रू आम्हाला खूप इन्फॉर्मेशन मिळाले, मला ते शेअर करायचं तुमच्याशी.
हां.
ते मी जे मी फ्लॅट दाखवले होते कालच्या व्हिडिओमध्ये, राईट, तर त्यातलं सर्वात एक बेस्ट जे मेल आला होता का कमेंट आली ते मला माहीत नाही, पण त्यांनी सांगितलं की तुमच्या विंडोला जाळी लावून घ्या.
हां, कालच्या. हम्म.
ते कमेंट पूर्ण वाचून माझ्या हात ना असे थरथरायला लागले. मी एवढा घाबर मी एवढा घाबरलो, काजलला बोललो मला भीती वाटायला लागली.
आणि आम्ही जाम घाबरलो.
तर तुम्ही विचाराल की असं का बोलतोय मी, तर तिकडे काय कमेंटमध्ये लिहिलं होतं की तुमच्याकडे दिल आहे, म्हणजे आमची पॅट कॅट ती काय करेल, विंडोवरती उडी मारेल कबूतर पकडायला, आणि जर विंडोला जाळी नसेल तर बिचारे बाबा, मला तर ते विचार करूनच आता शरीर म्हणजे माझा
हां.
ते ऐकून आणि वाचूनच त्याचा त्याला थरथरणं भरला.
भीती वाटली खरं. <clears throat> हां, तर मी बोललो बाबा नाही, तुमच्या आयडियाज खूप चांगले आहेत, ईस्ट फेसिंग घ्या म्हणजे कसं सनलाईट येईल. हे मला माहितीच नव्हतं, ॲक्च्युली नाही माहिती.
आणि आम्हाला आम्हाला आतापर्यंत लक्षातच आलं नव्हतं ते.
हा फक्त सनबिन, पण त्यांना काय म्हणायचं जे विचारतात एजंट लोक, तुमची रिक्वायरमेंट काय, म्हणलं रिक्वायरमेंट म्हणजे चांगलं घर पाहिजे असं, पण त्यांना एक स्पेसिफिक सांगायला लागतं. जसं तुम्ही सांगितलं की ईस्ट फेसिंग घ्या, व्हेंटिलेशन पाहिजे त्याच्यात, विंडोज पाहिजे, विंडोजला जाई पण पाहिजे आणि बाल्कनी पण हवी.
हम्म.
राईट आहे तुमचं. बाल्कनी नसेल तरी खोका वाटत होता मला तो रूम.
बरोबर.
बाल्कनी असली तर कसं ओपन एअर वाटेल, समजा काही कारणामुळे खाली जाताना आलं तर आपल्याला वरती बसता येतं. हे तुमच्या थ्रूच मला कमेंट थ्रू आणि ईमेल थ्रू मला माहिती पडलं. ट्रान्सपोर्ट पाहिजे, कोणत्याही कोणत्याही सीझनमध्ये कोणत्याही म्हणजे कोणत्याही सीझनचा प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे. तो विंटर, रेनी, मान्सून कसलाही असू दे, तिचा प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे. मोड ऑफ ट्रान्सपोर्ट हवं. आणि आपल्या जे क्रिटिकल म्हणजे बोलतात ना मेडिकल सर्व्हिस आहे त्याच्या खूप जवळ पाहिजे, जिकडे ऑलरेडी ट्रीटमेंट चालू आहेत.
हम्म.
तर नवी मुंबई ही सुद्धा खूप जवळ आहे. मी बघितलं ना तर हाफ अन आवरमध्ये आपण मम्मीच्या चेंबूरच्या जे ट्रीटमेंट चालू आहे तिकडे हॉस्पिटलमध्ये पोहोचू शकतो. असे पण वाशीपासून पण खूप जवळ आहे. वाशीमध्ये जर तुम्ही कोण राहणारे असाल, तुम्हाला माहिती आहे की तिकडे रेंटमध्ये कोणती सोसायटी आमच्यासाठी चांगली आहे, तर तुम्ही सांगा. तुमचे स्वतःचे रूम्स असतील, तुम्हाला रेंटवर द्यायचं असेल तर आम्हाला मेल करा, कमेंट करा. मेल केला तर अतिउत्तम होईल, कारण मेल जरा मला चांगलं वाटतं. ही कमेंट एवढे असतात ना की कमेंट वाचण्यामध्येच काही ना काही कमेंट मिस आउट होतात.
मिस आउट
तर असा प्रॉब्लेम होतो. खूप खूप मला मेल्स आले आहेत आणि खूप म्हणजे माणसांनी, आपल्या सबस्क्रायबरनी, फॅमिली मेंबर्सनी असं पाठवलं आहे की इकडे इकडे या. आणि आम्ही थोडे आम्ही शॉर्टलिस्ट केले आहेत, सर्वीकडचे आम्ही <coughs> शॉर्टलिस्ट केलेले आहेत.
हां.
आम्ही ते व्हिजिट करणार आहेत आणि एक कलेक्टिव्ह डिसिजन घेणार आहे चांगला, जे ओव्हरऑल सर्वांसाठी चांगलं होईल. Not just की ब मोठे मोठे societies, but as an medical एमर्जन्सीमध्ये health चांगली सुधारली पाहिजे, रूम्स पण चांगले पाहिजे, ह्या सर्व <clears throat> व्हेंटिलेशन ओव्हरऑल हे सर्व बघूनच आम्ही डिसिजन घेणार आहे.
व्हेंटिलेशन पाहिजे.
आणि काय डिसिजन येणार हे तर तुम्हाला दिसणारच सर्व की कुठे राहतो आहे आणि कुठे फ्लॅट घेणार आहे. आणि हे सर्व तुमच्या थ्रूच पॉसिबल होणार आहे. मला मला जी नॉलेज होती ती वन पर्सेंट होती, पण दोन तीन व्हिडिओमध्ये रिलीज दोन तीन व्हिडिओमध्ये जेवढे तुम्ही कमेंट्स केले आहेत ना, तर I guess almost सर्व स्टडी झालं वरचं एरिया किती काय आहे, कुठे काय आहे. ठाण्यामध्ये पण ठाण्यापासून ते घोडबंदर रोडपर्यंत ते खूप फ्लॅट्स आले, डोंबिवली कल्याणपासून ते असे खूप फ्लॅट्स आले, पण ह्या साईडचे नाही आले आले अजून.
नवी मुंबईचे आहेत.
जर चेंबूर साईडला पण कुठे फ्लॅट्स असतील, जर तुम्हाला माहिती असेल की आपल्या बजेटमध्ये आहे, तर बजेट एक नॉर्मलच बजेट पकडा. आता ते बजेट पण कसं सांगू मी, एक नॉर्मल बजेट पकडा तुम्ही.
नॉर्मल बजेट.
हां, एवढा पण हायफाय बजेट नाही आहे की एवढा स्पेंड करू शकतो सध्या तरी. तर तुम्ही आम परत अशी हेल्प करा की असं आहे का कुठे, आणि आम्हाला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. अजून तुला काय सांगायचं मी अजून तुला व्हिडिओ थ्रू पण कमेंट्स वाचलेच ना, काय आवडलं तुला?
हो. ब
आणि सर्वात आधी तर तुम्हाला एक थम्सअप मोठा की एवढा सपोर्ट, एवढे लाईक्स आणि एवढे ओपिनियन देताय ना तुम्ही, एवढं हेल्प करताय ना की खूप छान वाटतंय.
खूप म्हणजे आपली स्वतःची माणसं सुद्धा एवढी कोण देणार नाही. आता तुम्ही सगळी माझी स्वतःचीच माणसं आहात आणि एवढं सगळं माझ्यासाठी करताय, बोलताय, एवढं सगळं चांगलं सांगताय आणि दिलच्याबद्दल सांगितलं ना, तर खूप बरं वाटलं ऐकून.
हां, तर ते त्या कुठे को- कोणकोणते पॉझिटिव्ह कमेंट्स होते कोणते कोणत्या सोसायटीजबद्दल आणि कोणकोणते निगेटिव्ह कमेंट्स होते सोसायटीजबद्दल, हे दोन्ही ओपिनियन्स आपल्याला माहिती असणं गरजेचं असतं सोसायटीमध्ये राहण्याच्या अगोदर.
हां.
असं नाही झालं पाहिजे की तिकडे रेंट ॲग्रीमेंट बनवलं आणि तो एक महिना राहिला, दहा दिवस राहिला, नंतर पस्तावा झाला, अरे काय झालं.
हो.
अं, कारण आपण कसं एक महिन्याला तर कोण देणार नाही ट्रायलला करायला की एक महिना राहू. हां, मला अजून एक सांगायचं की जर रूम्स खाली असेल तरी चालेल, जर रूम सेमी फर्निश्ड असेल तरीही चालेल, रूम फर्निश्ड असतील तरीही चालेल, आम्हाला आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, पण तर रूम चांगला पाहिजे. आणि म्हणजे म्हणजे एक फॅमिली राहू शकते, आम्ही चौघंजणं, तर मम्मी, मी, काजल, भाई, काका आणि आपली दिल. आणि असं पण पाहिजे की पेट ॲनिमल्स अलाउड असला पाहिजे आणि फिरण्यासाठी जर जवळपास गार्डन असलं पाहिजे, म्हणजे कसं ओपन एअरमध्ये आपण काहीतरी हे करू शकतो, फिरू शकतो.
अलाउड असायला पाहिजे. हं.
तर रिक्वायरमेंट्स तुम्हाला माहिती आहे, तुमच्या कमेंट्सनी खूप हेल्प केली म्हणून हा व्हिडिओ बनवला की अ, अजून जशी नवी मुंबईमध्ये साईटमध्ये जर तुम्हाला तुम्हाला तर सर्व नॉलेज असणारच, एजंटचे नंबर असेल तरीही आम्हाला तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता, मेल्स करू शकता, तर आम्ही कॉन्टॅक्ट करून ट्राय करू की तिकडे कुठे कुठे काय टॉप प्रोजेक्ट्स आहेत ते तुम्ही मला अ, सांगू शकता कमेंट्समध्ये. आणि कुठे घर घेणार आहे आता ते तुम्हाला थोड्या दिवसांनी दिसणारच, कारण आम्ही सिरियस आहे या गोष्टीसाठी.
हो.
तुम्ही म्हणताय की विक्रोलीमध्येच घ्या किंवा जवळपास घ्या, तर विक्रोली एरिया पण हे म्हणजे रेंटच्या हिशोबाने खूप महाग आहे.
हो. आणि बाकीचे जे रिक्वायरमेंट्स आहेत आपले ते तिथे नाही आहेत.
म्हणजे इकडे रेंट हां इथे नाही, जसे आपल्याला म्हणजे बोलतात ना की खाली जरा गार्डन हवं आहे, तर असं असे बिल्डिंग्स आहेत पण गार्डन्स नाही आहेत खाली, असं पण हे होतं.
गार्डन हवंय. हं.
म्हणजे
आम्हाला ते पण रिक्वायरमेंट्स आहेत आमचे, कारण की.
म्हणजे कसं समजा संध्याकाळची वेळ झाली की मम्मीला खाली घेऊन गेलो, बसलो गार्डनमध्ये, वॉकिंग केली, फ्रेश वाटेल.
वॉकिंग होईल तेवढीच. फ्रेश वाटेल ना.
आता ते क्लब हाऊस क्लब हाऊस हे सर्व मागणं तर जास्तच होतं, पण असेल तरी चांगलीच गोष्ट आहे, कारण आपल्यासाठी चांगलं आहे ते.
हां. हो.
हेच तर तिकडे आपण डोंबिवली आणि तिकडे साईडला बघितलं तर हे सर्व होतं, पण ते कधी कधी लांब पडतं, कधी कधी जवळ पडतं.
बघत होतो, होतं.
आम्ही ड्रॉप नाही केलेलं आहे ते आयडियाज, आम्ही सर्व लिस्टमध्ये ठेवलेलं आहे. आता फक्त जाऊन आपल्या कन्व्हिनियन्स, आपल्याला कुठे चांगलं वाटतंय. एकदा मीच आता आज तर सध्या गेलो नाही, कारण मला पण जरा सर्दीसारखं वाटलं होतं म्हणून मी आज गेलो नाही, पण मी सर्व कमेंट्स आणि मेल्स वाचले, आयडिया खूप आली. आणि आता थोड्या दिवसांनी परत मी एक व्हिजिट करेल इकडे तिकडे, तर तुम्हाला ती व्हिजिट पण दाखवू. आणि मग एकदा सर आवडलं की लोकेशन आवडली तर मग मम्मीला आणि काजलला एकदाच मी तिकडे नेणार आणि दाखवणार की ही सो बघ ही सोसायटी आहे किंवा हे रूम आहे किंवा हा एरिया आहे पर्टिक्युलर, हे आपल्याला कसं वाटतंय. आणि सर्व लोकेशन्स आणि मॅपमध्ये बघितलं तर कुठून काय काय जवळ आहे ते सुद्धा मॅटर करतं.
हं.
तर नवी मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांनी आता म्हणजे आपले सबस्क्रायबर सर्व माणसांनी जरा हेल्प करा की तिकडे कोणते टॉप प्रोजेक्ट्स आहेत, आणि किंवा एक अजून अशी आयडिया द्या की मॅप बघून आम्ही जर विक्रोलीला राहतो तर जवळ आणि म्हणजे मम्मीचं ट्रीटमेंट चेंबूरला होतं आहे, तर जवळपास कोणकोणत्या एरियाला आम्ही टार्गेट करू शकतो, हे पण आम्हाला नॉलेज द्या.
आणि अ, करू शकतो. हो.
आणि तुमच्या कमेंट्सने खूप नॉलेज वाढते, जे मला माहिती पडते ते मी तुम्हाला शेअर करतोय.
बरं वाटतंय पण.
हां, आणि रूम लवकरच रूम किंवा फ्लॅट जे तुम्ही म्हणताय जे आम्ही लवकरच घेणार आहे आणि कुठे घेणार आहे ते तुम्हाला नक्कीच माहिती पडेल. I guess मी सर्व कन्वे केलं मेसेज, म्हणजे जे
आणि पर्सनली जर तुम्हाला पण कोणता फ्लॅट माहिती असेल ना, तुमच्या ओळखीचा असेल वगैरे, तर तुम्ही रूम नंबरसुद्धा द्या आम्हाला तिकडचा.
हां रूम नंबर द्या. मग मला सर्दी झाली जराशी, कारण ते काल ओपन एअरमध्ये पावसात होतो ना, जरा पाऊस जरासं पडला अंगावर म्हणून जरा सर्दीसारखं वाटलंय, औषध घेतलं.
<chuckles> हां. रूम नंबर पण मेन्शन करा मेलमध्ये, कारण की हां, flat number, room number वगैरे.
Flat number flat number, room number, building number काय आहे ते मेन्शन करा.
हां, कसं डायरेक्टली आम्ही जाऊन तिथे इन्क्वायरी करू शकतो असं म्हणून.
हां ते झालं. आणि काय म्हणायचं होतं, हां बरोबर आहे, तेवढं हेल्प करा. आणि मग येत्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच की कुठे फ्लॅट घेण्यात आलेला आहे, है ना. मग तुला काय म्हणायचं अजून?
कसं हां, म्हणजे क- कसं आपल्याला आवडायला पण पाहिजे ना, जसं आपल्याला पाहिजे तसं पण पाहिजे.
हां.
आपल्याला पण आवडायला पाहिजे आणि फॅसिलिटीज म्हणजे जसं जवळ जवळपास
असं. जसं नाहीतर आपण इथे आहे तेच बरं आहे असं होतं ना मग.
हां इथे आहे पण बरं आहे, पण बोलतात ना एक अपडेट करणं पण गरजेचं
हं,
हां,
असतं, थोडंसं चेंज करणं पण गरजेचं
इम्पोर्टंट आहे लाईफमध्ये.
थोडं चेंज ते पण वेगळं पाहिजे काहीतरी.
असतं. तर तुम्हाला काय माहिती असेल तर नक्कीच आम्हाला सांगा. आय गे मला तर माहिती आहे कमेंट्स खूप येणार आहेत आणि हेल्प तुमचे कमेंट्स खूप हेल्पफुल वाटतात, आम्हाला खूप हेल्पफुल वाटतात. तर व्हिडिओ पण कसा वाटला आम्हाला नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. अजून काय म्हणायचं तुला काजल?
मला कमेंट वाचायच्या
नाही, काय नाही. लवकरात लवकर मेल करा आम्हाला,
हां लवकर मेल
मला कमेंट
हेल्प करा.
करा.
वाचायच्या असतात ना, म्हणून मी व्हिडिओ लेट बघते.
हां
<chuckles>
<chuckles>
आणि email I D आहे shubhakeer at the rate Gmail dot com, S H U B H A K W R at the rate Gmail dot com. अजून काय इन्फॉर्मेशन तुम्हाला शेअर करायची कोणत्याही सोसायटीचे, हा अजूनही सांगतो, कोणत्याही सोसायटीचे तुम्ही पॉझिटिव्ह पॉईंट सांगताय त्या सोसायटीचे जर निगेटिव्ह पॉईंट्स तुम्हाला माहिती असतील तर तुम्ही बिंदास सांगू शकता, कारण दोन्ही गोष्ट माहिती असणं गरजेचे असतं.
हं.
तुम्ही जर राहणार आहे तर तुम्हाला माहिती की तिकडचे निगेटिव्ह पॉईंट्स काय, पॉझिटिव्ह पॉईंट्स काय, तर तुम्ही बिंदास सांगा.
गरजेचे असतात.
हां, म्हणजे
हां, ते तो तिकडे बरोबर नाही, तो बरोबर नाही असं तुम्ही सांगू शकता.
काय एवढा वेळ काय एवढा वेळ लावतो, लगेच डिसिजन पण नाही घेऊ शकत, वेळ लावला पाहिजे, कारण आपण तिकडे राहायला जाणार आहे. असं नाही की दोन
हां.
हो.
दिवसाचे ट्रिप मारतो तिकडे, नाही आवडलं तर जाऊ द्या, ट्रिप नाही आवडली तर, असं नाही. आपल्याला तिकडे ऑलमोस्ट ॲग्रीमेंट्स पण हे नऊ नऊ अकरा अकरा महिन्याचे बनतात तिकडे, तर एकदा ॲग्रीमेंट बनलं की मग बॅक नाही करू शकत मी.
हो.
तर म्हणून एक चांगला डिसिजन घेणार आणि त्या डिसिजनमध्ये
हां, तुम्हाला माहिती असलं ना, की तो रूम बरोबर नाही, तर ते पण तुम्ही आम्हाला सांगू शकता.
हां जर त्या डिसिजनमध्ये तुम्ही सर्व आम्हाला हेल्प करू शकता आणि तुमच्या कमेंट्स थ्रू आणि तुमच्या ईमेल थ्रू. तर ईमेल नक्कीच करा, कमेंट नक्कीच करा. मी सर्व कमेंट्स वाचतोय, रिप्लाय द्यायला नाही दिला त्यासाठी सॉरी, पण मी सर्व वाचतोय आणि ईमेल पण सर्व वाचतोय. आणि व्हिजिट पण कुठे कुठे काय करणार आहे मी ते तुम्हाला नक्कीच दाखवेल मी उद्यापासून. तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि तुमच्यासाठी एक मोठा थम्सअप, हां
आज पप्पूला सर्दी झाली आहे.
<chuckles>
तुमच्यासाठी मोठा थम्सअप. तरी बघा किती बडबड करते फटाफट. तुमच्यासाठी एक मोठा थम्सअप आणि thank you तुमच्या हेल्पसाठी. Bye bye.
Thank you.
Bye.
Bye.